नमस्कार, स्वागत आहे तुमचं इझी कुकिंगमध्ये. आज आपल्याला बनवायची आहे एकदम झणझणीत अशी पाटवडी किंवा थापीवडी. खास करून पितृपक्षामध्ये बनवल्या जाणारी ही पाटवडी आहे. तसेच एखाद्या वेळी आपल्याला घरामध्ये काही भाजीला नसेल किंवा काहीतरी झणझणीत अशी खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही पाटवडी नक्की बनवा. अशी ही विदर्भ स्पेशल वेगवेगळ्या नावाने ओळखली जाणारी पातवडी रेसिपी आज आपण बघूया. करायला अगदी सोपी आहे, फार वेळ लागत नाही. सुरू करूया. एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. लसूण, जिरे, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडी कडीलिंबाची पाने हे आपण मिक्सरला फिरून बारीक केलेलं आहे. वरून लावायसाठी कोथिंबीर आणि सुके खोबऱ्याचा किस. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे डाळीचं पीठ घालायचं आहे. त्याला बेसनाच्या दीडपट पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका वाटीसाठी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आता पिठामध्ये आपण एका वाटीमधलं थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे आपल्या बेसन पिठात गाठी होणार नाही. नवशिक्यांसाठी ही ट्रिक छान आहे. अगदी पहिल्यांदा बनवत असले तरीसुद्धा आपली पाटवडी अजिबात बिघडणार नाही. अचानक कोणी पाहुणे वगैरे आले म्हणजे आपल्याला ही भाजी करायला अगदी सहज आणि सोपी आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये बनणारी ही भाजी आहे आणि खायला एकदम स्वादिष्ट आहे. अगदी नॉनव्हेज खाणारेसुद्धा बोटं चाखून खातील. आता एक वाटी घालून झालेलं होतं, आता आपण अर्धी वाटीसुद्धा घातलेलं आहे पाणी. पाण्याचा अंदाज व्यवस्थित असला तर आपली वडी अजिबात बिघडत नाही. आता इथे कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. मोहरी घालून झालेली आहे. थोडा हिंग घालायचा आणि तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण थोडं परतल्यानंतर आपण यामध्ये हळद घालूया. कोणत्याही पदार्थामध्ये हिंग घातला म्हणजे तो पदार्थ पचायला हलका होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. यामध्ये आपल्याला भिजवलेलं बेसन घालायचं आहे. छान खमंग फोडणी झालेली आहे. आज आपण सोप्या पद्धतीने बनवतोय. तर याची दुसरी पद्धत अशी आहे, हे वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये दीड वाटी पाणी घालायचं. त्या पाण्याला चांगली उकळी आली म्हणजे आपलं बेसन यामध्ये घालून एकसारखं हलवून गाठी न होता शिजवून घ्यायचं. जसं आपण आधी पाण्याला फोडणी देऊन त्यामध्ये बेसन पीठ घालून छान वरून घेतो तसं पिठलं बनवायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून झालेलं आहे. सतत ढवळत राहायचं, त्यामध्ये मग गाठी होणार नाहीत. जसं जसं शिजेल तसं आणखी पीठ फुगतं आपलं आणि त्याचा रंगसुद्धा बदलतो. मधून मधून गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची, परत कमी करायची. सतत ढवळत राहिल्याने आपलं पिठलं तळाशी लागणारही नाही आणि गाठीही होणार नाही. आता हे शिजते तोपर्यंत आपण एका ताटाला तेल लावून ठेवलेलं आहे. काही भागांमध्ये डोहाळ जेवणाला पाटवडी आवर्जून केली जाते. आता मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. अधूनमधून थोडी गॅसची फ्लेम मोठी करायची आणि शिजवून घ्यायचं. आता मिश्रण चांगलंच घट्ट झालेलं आहे, तसा त्याचा रंगसुद्धा बदलला आहे. तळाशीसुद्धा लागलं नाही आणि गाठीही झाल्या नाहीत. आता यावर झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ काढायची.
चांगलं पाच एक मिनिटानंतर आपण झाकण काढून बघू शिजलं का नाही ते. तुम्ही बघू शकता छान वाफ आलेली आहे. आता शिजलं की नाही ते कसं बघायचं, आपला हात ओला करून घ्यायचा आणि बेसन थापून बघायचं. आपल्या हाताला जर चिकटलं नाही म्हणजे आपलं बेसन शिजलेलं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे यामध्ये चमचा उभा करून ठेवायचा. तो जर पडला तर ते शिजलं नाही आणि असा उभा राहिला म्हणजे आपलं मिश्रण शिजलेलं आहे छान. बघा हातालाही चिकटलेलं नाही आणि चमचासुद्धा आपला पडला नाही. आता आपल्या तेल लावलेल्या ताटामध्ये मिश्रण काढून घ्यायचं आणि असं छान थापून घ्यायचं. थापल्यानंतर त्यावर आपल्याला खोबऱ्याचा किस आणि तुम्ही तीळसुद्धा घालू शकता किंवा खसखस घातली तरी चालेल. आणि यावर कोथिंबीर टाकायची. त्यानंतर गरम आहे मिश्रण तर आपण वाटीने थापून घेऊ. वाटीने थापल्यामुळे हे प्लेनही झालं आणि आपल्या हाताला चटकेही लागले नाही. थोडं वाटीने प्रेस करायचं. आता थोडे थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडू. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या वड्या पाडू शकतो. मी काही मोठ्याही केले आहेत आणि ह्या छोट्या छोट्या पण आहेत. तुम्हाला हवी तेवढी जाड ठेवू शकता किंवा पातळही करू शकता. अशा वड्यासुद्धा खायला छान लागतात किंवा मग छान रस्सा बनवायचा झणझणीत आणि त्यामध्ये ह्या छोट्या छोट्या वड्या सोडायच्या आणि ज्वारी बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबत विदर्भ स्पेशल पाटवडी रस्स्याचा आस्वाद घ्यायचा. अशी ही आपली थापी वडी किंवा पाटवडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.